मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अद्वैतला खूप त्रास होत असतो. कलाही खूपच घाबरून गेलेली असते. कलाला काही कळत नसतं. कला म्हणत असते, अद्वैत तुला याच्या आधी काही त्रास झाला आहे का? तर कलाला काय करावं काही कळत नसतं, कारण घरी कुणीच नसतं. अद्वैत आणि कला हे दोघेच जणी असते. तर कला म्हणत असते, अद्वैत तुला याच्या आधी असा त्रास झाला आहे का आणि तुझं औषध कुठे? तर लगेच कला ही कपाटाकडे बघण्यासाठी जाते. कला ही सगळीकडे बघते, पण कलाला काही औषध सापडत नसते. कला ही हॉस्पिटलला कॉल करते, पण कॉलही लागत नसतो. तर कला ही लगेच हॉस्पिटलला अद्वैतला घेऊन जात असते. कलाही विचार करते की मला तर गाडीही चालवता येत नाही. कला ही अद्वैतला सोफ्यावरती बसवते आणि नंतर कला ही रिक्षा बघण्यासाठी बाहेर निघून जाते. अद्वैतला मात्र खूपच त्रास होत असतो. तर इकडे सरोज ही खूप टेन्शनमध्ये आलेली असते. सरोज ही ऑनलाईन बघते तर विचार करते आणि अद्वैत एवढ्या लवकर झोपला की काय, ऑनलाईन नाही आहे दिसत, असं म्हणतच मनाशी विचार करते की मला त्या मुलीवर अजिबातच विश्वास नाही, असं म्हणतच सरोज ही अद्वैतला फोन करायचा प्रयत्न करत असते, पण अद्वैत मात्र फोन उचलत नसतो. इकडे कला रिक्षावाल्याला रिक्वेस्ट करून प्लीज हॉस्पिटलला जायचं असं म्हणून रिक्वेस्ट करून त्यांना रिक्षावाल्याला थांबवते आणि लगेच रिक्षा ही आतमध्ये घेऊन येते. तर लगेच कला ही अद्वैतला घेऊन बाहेर जाते. कला अद्वैतला मात्र खूपच त्रास होत असतो. तर कला ही रिक्षावाल्याला म्हणते, प्लीज मदत करा आणि सिटी हॉस्पिटलमध्ये चला. तर इकडे सोहमची मात्र गाडी बंद पडलेली असते. तर सोहम म्हणत असतो, टेन्शन घेऊ नका, मी 5 मिनिटात नीट करतो. तर लगेच श्रीकांत काका म्हणत असतात, अरे पण तुला कसं जमेल हे? तर लगेच सोहम म्हणत असतो, मला जमेल बघा. तर सोहम आबाला म्हणत असतो की आबा तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? तर आबा हो असं म्हणत असतात. तर श्रीकांत काका आणि सोहम हे दोघेजणही गाडीच्या खाली उतरतात आणि तर सोहम हा गाडी दुरुस्त करत असतो. तर आणि श्रीकांत काका हे सोहमकडेच बघत असतात. तर इकडे संगीताला मात्र काही झोप येत नसते. संगीता खूप टेन्शनमध्ये आलेली असते. संगीता म्हणत असते, माझ्या मुली ठीक असतील ना, कला, नैना आणि नैना तर दोन जीवाची आहे, असं म्हणत संगीता खूप टेन्शनमध्ये येते. तर इकडे अद्वैतला खूप त्रास होत असतो आणि कलाही अद्वैतला हॉस्पिटलमध्ये घेऊन येते. तर कला सिस्टर, तिथल्या सिस्टर हे अद्वैतला कलाला विचारत असतात की तुम्ही पेशंटच्या कोण आहात? तर कला म्हणत असते, मी त्याची बायको आहे. तर लगेच सिस्टर म्हणत असतात, हा फॉर्म भरा आणि पैसे भरा, म्हणजेच पेशंटला आम्ही ॲडमिट करून घेऊ. तर कलाकडे काही पैसे नसतात. तर कला म्हणत असते, मी उद्या सकाळी तुम्हाला पैसे देईन. तर सिस्टर मात्र काही ऐकून घ्यायच्याच मनस्थितीत नसतात. सिस्टर म्हणत असतात, आधी तुम्ही पैसे भरा, नंतरच पेशंटला ॲडमिट करता येईल.
कलाला मात्र काय करावं काही कळत नसतं. कला ही अद्वैतजवळ येते आणि अद्वैतला म्हणत असते, अद्वैत तुला मी काही होऊ देणार नाही, तू टेन्शन घेऊ नकोस. असं करतच परत एकदा सिस्टरजवळ जाते आणि म्हणत असते, हा माझ्या बांगड्या ठेवा. आणि तर कलाही लगेच स्वतःच्या हातामधल्या सोन्याच्या बांगड्या काढून टेबलवर ठेवते आणि म्हणत असते, ही तुमच्याकडे ठेवा आणि त्याला आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा आणि त्याच्यावर उपचार चालू करा. तर लगेच सिस्टर म्हणत असतात, अहो मॅडम तुम्ही हे काय करताय, सगळीकडे CCTV footage आहेत आणि हे जर त्यांनी बघितलं तर माझीच बदनामी होईल. आणि हे सर्व काही अद्वैत मात्र बघत असतो. तर कला ही खूपच वैतागते आणि बोलू लागते, तुम्हाला पेशंटची काही काळजी नाही आहे का? तुमची प्रोसिजर तुम्हाला महत्त्वाची आहे का? इथे जे डॉक्टर आहेत त्यांना मला बोलायचं, लगेचच्या लगेच आत्ता कॉल करा. तर लगेच सिस्टर ही डॉक्टरांना कॉल करते. तर सिस्टर हे डॉक्टरांना म्हणू लागतात की त्या इथे एक पेशंट आला आहे आणि त्यांच्याकडे फी भरण्यासाठी पैसे नाही आहेत. तर डॉक्टर म्हणू लागतात की त्यांना आपली प्रोसिजर समजून सांगा आणि पैसे भरल्याशिवाय ट्रीटमेंट होणार नाही असंही सांगा. तर लगेच सिस्टर म्हणत असतात की मी केव्हापासून त्यांना तेच सांगते पण ते समजून घ्यायला तयारच नाही आहेत. तर लगेच कला ही सिस्टरच्या हातातून फोन हिसकावून घेते आणि बोलत, डॉक्टर म्हणू लागतात तुम्ही कोण? तर कला म्हणते ते महत्त्वाचं नाही आहे आता, डॉक्टर फक्त पेशंटचा जीव महत्त्वाचा आहे. जेव्हा रुग्णालयाचे वचन घेतलं होतं तेव्हा त्याचा अर्थ काय होतो ते मीच तुम्हाला समजावून सांगू का? आणि आता सर्वात जास्त म्हणजे पेशंटच्या जीवाच्या पलीकडे दुसरं काहीच नाही आहे, महत्त्वाचं काहीच नाही आहे असं म्हणतच कला ही डॉक्टरांना खूप बोलू लागते. तर डॉक्टर म्हणत असतात, अहो प्रत्येक पेशंटने जर असंच म्हणलं की उद्या पैसे भरू उद्या पैसे भरू तर कसं चालणार हॉस्पिटल? आणि एक पेशंट तर असे खूपच पेशंट येऊन गेले, उद्या पैसे भरू म्हणून तसेच निघून गेले. कला म्हणू लागते की जर माझ्या नवऱ्याला अद्वैत चांदेकरांना जर काही झालं तर मी या हॉस्पिटलला सोडणार नाही. तर लगेच डॉक्टर म्हणत असतात, काय नाव म्हणाला तुम्ही? तर लगेच कला म्हणत असते, अद्वैत चांदेकर. तर डॉक्टर म्हणत असतात आणि लगेच कला म्हणत असते अद्वैत चांदेकर. तर लगेच डॉक्टर म्हणत असतात, आमच्या सिस्टरांकडे फोन द्या. आणि सिस्टराला डॉक्टर म्हणत असतात की लगेच पेशंटला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा आणि प्रोसेस चालू करा असं म्हणतच तेव्हा लगेच कलाच्या जीवामध्ये जीव येतो आणि लगेच अद्वैतला कला ही लगेच तिच्या बांगड्या हातामध्ये घालते आणि सर्व काही प्रोसेस पूर्ण करते आणि फॉर्म भरून देते. तर इकडे सोहम मात्र गाडी सुधरवत असतो आणि सोहमला सतत मात्र काजलची आठवण येत असते. काजलने कशा प्रकारे गाडी सुधरवली असते तशाच प्रकारे सोहमसुद्धा गाडी सुधरवतो. तर इकडे अद्वैतला ॲडमिट केल्या जाते आणि कला ही बाहेरूनच बघत असते. तर इकडे सोहमची गाडी नीट झालेली असते. तर लगेच सोहम म्हणत असतो, बाबा तुम्ही आता गाडी चेक करून बघा चालू होते की नाही. तर गाडी चालू झाल्यामुळे श्रीकांत काका आणि आबा सर्वच जण खूप खुश होतात. तर आबा म्हणू लागतात, अरे वा रे पठ्ठ्या, मला तर वाटलं तुला फक्त कलरच रंगवता येतात की काय, हे कधी शिकलास तू? तर सोहम म्हणू लागतो की बाबा आहे, आबा आहे माझे मित्र, त्यांच्याकडून हे मी शिकलो. तर लगेच श्रीकांत काका म्हणू लागतात, अरे वा, म्हणजे तुझे मित्र गॅरेजवाले आहेत ते, त्यांना भेटावंच लागेल. तर लगेच सोहम म्हणत असतो, हो ना, नक्कीच, आणि त्यांना तुम्हाला हे काम शिकवायला सांगेन सुद्धा, असं म्हणतच सर्वच जण हसू लागतात. तर इकडे अद्वैतला चेक करून डॉक्टर बाहेर आलेले असतात. कलाही बाहेरच उभी असते. डॉक्टर विचारू लागतात अद्वैत, कला विचारू लागते, कसं आहे अद्वैत? डॉक्टर म्हणत असतात, काही काळजी करण्याचं कारण नाही, त्यांना अस्थमाचा अटॅक आला होता आणि तशी त्यांची तब्येत चांगली आहे, आपण उद्या सकाळी त्यांना डिस्चार्ज देऊ शकतो. तर कला म्हणत असते, ठीक आहे. तर लगेच डॉक्टर म्हणू लागतात की तुम्ही आधी का नाही सांगितलं मिसेस चांदेकर की तुम्ही चांदेकर आहात म्हणून? तर कला म्हणू लागते, म्हणजे जर मी दुसरी एखादी, कला म्हणत असते, म्हणजे डॉक्टर दुसरा एखादा साधारण पेशंट असता, सामान्य पेशंट असता तर तुम्ही ॲडमिट करून घेतलं नसतं का? आणि डॉक्टर एखाद्या नावाजलेल्या लोकांच्या जीवांची पर्वा आणि एखाद्या साधारण माणसाच्या जीवाची काहीच पर्वा नाही आहे का? पेशंटवर आधी उपचार आणि नंतर तुम्ही तुमची प्रोसेस केलेली नाही चालू शकत का? तर कला ही डॉक्टरांचे आभार मानते आणि thank you doctor असं मानते आणि डॉक्टर हे खाली मान घालून त्यांच्या केबिनमध्ये निघून जातात. तर इकडे कला ही अद्वैतजवळ येते आणि अद्वैतजवळ बसते आणि अद्वैतच्या हातावरती हात ठेवते. तर अद्वैतला लगेच जाग येतो आणि तर इकडे सरोज मात्र सरोजला चैन पडत नसते. सरोज ही सतत अद्वैतच्या फोनवर. तर इकडे संगीताला मात्र काही झोप येत नसते. संगीता ही काजलच्या रूममध्ये येते आणि काजलचा उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, काजल त्या दिवशी तू गेली होतीस ना कलाताईच्या घरी, तशी कलाकडे जातेस का? लगेच काजलही उठते आणि म्हणत असते, काय म्हणालीस? तर संगीता म्हणत असते, अगं काजल त्या दिवशी गेली होतीस ना तू, तसं एकदा कलाकडे जाऊन येतेस का? तर काजल म्हणत असते, मला सर्व काही मॅटर माहिती झाल्याशिवाय मी जाणार नाही. तर लगेच संगीता सांगू लागते आणि म्हणू लागते की अगं मगाशी देवाजवळचा दिवा फडफडू लागला होता आणि मला खूपच काळजी वाटत आहे, कला आणि नैना ठीक असतील ना? तर लगेच नाही कलाही हसू लागते आणि म्हणत असते, काय गं लॉजिक आहे, दिवा आणि संकेत कसलं काय लॉजिक आहे? लगेच काजल म्हणू लागते, खरे बाई तुम्हाला खरं सांगू का, आपल्याला कडक ऑर्डर आलेले आहे, तुमचा शिष्ट जावई आणि तिकडे तुमची कला मॅडम दोघे एकटेच घरी आहेत आणि त्यांची प्रायव्हसी म्हणून आपल्याला कडक ऑर्डर आलेल्या आहेत, आपण तिकडे नाही जाणार. आणि ते ऐकून संगीताही गप्प बसते आणि कलाला झोपण्यासाठी सांगते. तर लगेच अद्वैत हा कलाकडे बघतो आणि कलाला म्हणत असतो, तू घरी जा आणि आराम कर, आता झोप जाऊन, नाही तर परत म्हणशील की आती याच्यामुळे मला झोप आली नाही म्हणून. तर कलाही म्हणत असते, म्हणजे मी झोपू नये म्हणून तू एवढे बहाणे केलेस, माझ्या कानामध्ये गुदगुल्या केल्यास, कधी तर मग एवढ्या मोठमोठ्याने गाणे वाजवलेस, तेव्हा नव्हती का माझ्या झोपेची काळजी, आणि आता भलीच लागली माझ्या झोपेची काळजी. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, परत तू आबाकडे कंप्लेंट करशील की मला या अति आगाऊमुळे झोपच आली नाही म्हणून. तर लगेच कला म्हणत असते, नाही पण मी इथून आता कुठेही जाणार नाही. तर अद्वैत म्हणत असतो, जा, आहे तिथे डॉक्टर आहेत, माझी काळजी घेण्यासाठी इथे डॉक्टर आहेत आणि तू घरी जा आणि माझ्याच रूममध्ये झोप. तर कला म्हणत असते, तुला सर्व काही तुझंच दिसतं का? आणि डॉक्टर म्हणालेत उद्या सकाळी तुला बरं वाटलं की तुला सुट्टी मिळणार आहे, मग आपण दोघेही सोबतच जाऊयात. एरवी घरी तू मला डाफरतोस ना, तरी पण मी तुझं बोलणं सहन करतेस ना, तर आता यावेळेस तू माझं ऐक, आपण घरी सोबतच जाऊयात. असं म्हणतच कलाही तिथेच राहण्याचा निर्णय घेते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.